भांडूपमधनं आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत चेतन. चेतन, काय तपशील या ठिकाणी, काय नेमकं घडतंय?
आपण पाहिलं असेल तर आज दिवसभर ईशान्य मुंबई ही मतदानासाठी खूपच लांबच लांब रांगा पाहायला भेटल्या.
हो.
कारण असं होतं तर कुठेतरी ई व्ही एम मशीनमध्ये काहीतरी टेक्निकल इश्यू होता किंवा लाईट गेली असल्याने ई व्ही एम मशीन चालत नाही असं सांगण्यात आलं होतं किंवा जी प्रक्रिया आहे निवडणूक प्रक्रिया ती संथगतीने चालू होती, ही कारणं समोर येत होती.
हम्म.
मात्र आपण आता ज्या ठिकाणी आहे हे भांडूपमधील पराग विद्यालय हे मतदान केंद्र आहे. तिथे थेट सहा वाजता बरोबर गेट लावण्यात आला आहे. इकडे आता जो कोणी मतदार येतोय त्याला पुन्हा पाठवलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये अनेक मतदार असे आहेत की ज्यांनी आतापर्यंत गेल्या पाच वर्षात, सहा वर्ष, दहा वर्षात वारंवार मतदान केलं आहे, मात्र ह्यावेळी त्यांचं मतदार यादीत नावच नाही.
हम्म. हम्म.
असेच एक मतदार आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तुम्ही खूप वेळा मगाचपासून इथे येऊन गेलात, काय नेमका प्रॉब्लेम आहे?
मी सकाळपासून पूर्ण बूथवर जातोय, माझं नाव चेक करतोय, पण कुठेही माझं नाव नाही, माझ्या मिसेसचं पण नाव नाही. आणि असाच घोटाळा सगळ्या आमच्या सोसायटीमध्ये झालेला आहे, म्हणजे नावच नाही आहेत. हे वोटर I D आहे माझा, हे माझं आधार कार्ड, पण असं माझं एक मत गेलं, दोन मत गेलं, अशी भांडूपमधील बरीच मतं गेलेली आहेत. तर आम्ही पोलिसांशी पण बोललो की बाबा हा प्रॉब्लेम काय आहे, तर बोललो तुम्ही तिकडे इकडे करा कंप्लेंट, तिकडे करा कंप्लेंट. पण आमची दोन मतं माझ्या घरातली गेली, पण त्या दोन मतांमुळे कोणतेही उमेदवार निवडून येऊ शकतो ना. मग ते आता आमची दुखापत झाली आहे ना, त्याचं काय करायचं?
संत गतीने चालू आहे सर्व प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया. खूप कमी असं टक्केवारीमध्ये मतदान झालं आहे. पाच वाजेपर्यंत अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के मतदान झालं आहे ईशान्य मुंबईमध्ये. खूपच कमी आकडा आहे मागच्या मतदानाच्या तुलनेमध्ये. काय सांगाल, सहा वाजताच बरोबर गेट बंद करण्यात आला. मी स्वतः उभा होतो इकडे, टोकन देखील देण्यात येत नाही. जो कोणी निवडणुकीसाठी येतोय, मतदान करण्यासाठी येतोय, त्यांना पुन्हा घरी पाठवलं जात आहे. काय सांगता या एकंदरीत निवडणूक प्रक्रियेवर?
एकंदरीत आपण बघायला गेलात तर अ, इथे अमुक ठिकाणी बर बरेच ठिकाणी असं झालेलं आहे की लाईक मशीन काही काही टेक्निकल फॉल्टमुळे बंद पडलेले आहेत किंवा काही स्लो चालू आहेत, काही ठिकाणी लाईट गेलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी लाईट लाईट जाऊन मशीन बंद झालं, त्याच्यामुळे वेळ पण अधिकचा दिलेला नाही आहे आणि बरेच मतदार कंटाळून घरी पण घरी देखील गेलेले आहेत. आत्ता देखील एक पा- पाच मिनिटापूर्वी एक मतदार आला, मी सकाळपासून तीन वेळा इथे येऊन गेलो, बोलतो गर्दी एवढी लाईन फिरू सरकतच नाही आहे. तो तीन वेळा गेला, घरी गेला, तीन वेळा इथे परत आला. आत्ता शेवटच्या क्षणाला तो बोलतो पाच मिनिटं बाकी आहेत, तो बोला गर्दी नाही तर लगेच जाऊन करून येतो. म्हणजे असे बरेचसे मतदार जे आहेत जे येऊन कंटाळून निघून गेलेले आहेत, त्याच्यामुळे टक्के टक्केवारी तर फार कमी झालेलीच आहे आणि ह्याचा परिणाम कुठे ना कुठे कुठे ना कुठे उमेदवाराला भोगायला लागणारच आहे.
नक्कीच नव्हता. खरं तर आपण पाहिलं तर हा टक्केवारीचा जो खेळ आहे याचं उदाहरण किंवा याचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरे यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की संत गतीने चाललेल्या मतदानावर एकच एकच पर्याय असू शकतो की लवकरात लवकर सहा वाजायच्या आधी तुम्ही मतदान केंद्रापर्यंत पोहोचा आणि त्यानंतर भले आठ वाजू दे किंवा रात्री बारा वाजू दे, तुम्ही आपलं मतदान पार पाडा.
हो.
मात्र या उलट सध्या वातावरण दिसत आहे. सहा वाजताच गेट लावण्यात आलेले आहे, त्याच्यानंतर मतदारांना आतमध्ये प्रवेश दिला जात नाही.
बर नाही, अगदीच अगदीच अनेक ठिकाणी आता सहा वाजता ही खरं तर अधिकृत वेळ आहे मतदान केंद्र बंद करायची आणि त्यापूर्वी केंद्रात जे असतील त्यांना मतदान करता.